नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असे अनुभव शेअर केलेले आहेत. खरंच या ताईंचा अनुभव ऐकून अंगावरती शहारे आल्याशिवाय राहणार नाहीत, कारण आपण त्या ताई स्वामी सेवेत नव्हत्या, पण त्यांच्या आयुष्यामध्ये एवढं दुःख होते की त्यांना म्हणजे स्वामी सेवेत आल्याच्या नंतर समजलं की त्यांच्या वाट्याला किती दुःख आलेलं आहे. त्यांचे अनुभव ऐकून आपल्या अंगावरती शहारे आल्याशिवाय राहणार नाहीत. पण आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आदेविन काळहीन नेई त्याला, परलोकी हीना भीती तयाला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरंच या मंत्राप्रमाणे ताई सांगतात की माझ्या आयुष्यात स्वामींनी अगणित असे अनुभव दिलेले आहेत. सर्व स्वामी भक्तांना त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ. ताई सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे मी माझे लग्न झाले आणि मला लग्न झाल्याच्या नंतर सासरी एवढा त्रास होता, एवढा त्रास होता की मी तिथे राहूच शकत नव्हते, एवढा त्रास होता. पण मी घरामध्ये म्हणजे आमच्या घरामध्ये मी मोठी होते. माझ्या पाठीमागे 2 मुली आणि एक भाऊ होता. असं आमचं कुटुंब, आई वडील असं आमचं कुटुंब होतं. माझं जेव्हा लग्न झालं, लग्नानंतर मला मिस्टरांचा त्रास, सासूबाईंचा त्रास, म्हणजे एवढा सासरवास होत होता, एवढा सासरवास होत होता की मला काय करावं काही सुचत नव्हतं. अक्षरशः मला एकटं एकटं वाटायचं की <clears throat> इतकं एकटं एकटं वाटायचं की म्हणजे कोणाचाच आधार नसल्यासारखं. त्या ताई सांगतात की कधी कधी असं वाटायचं की आपण माहेरला निघून जावं, आईकडे निघून जावं. पण नंतर असं वाटायचं की आपण जर आईकडे गेलो तर तिथे आपल्या पाठीमागे माझ्या 2 बहिणी आहेत, मी जर तिथं गेले तर त्यांच्या लग्नांचं कसं होईल. तर ह्या गोष्टीने मी पूर्णपणे खचून जायची. जो काही त्रास व्हायचा ते निमूटपणे मी सहन करायचे. म्हणजे मी ठरवलं की आता माहेरी जाऊ शकत नाही, जो काही त्रास असेल तो इथेच राहून म्हणजे सासरच्या घरी राहूनच तो त्रास मी निमूटपणे सहन करणार आहे. म्हणून त्या ताईंनी पूर्णपणे त्यांचं मन घट्ट केलं आणि तिथे सासरीच राहण्याचा निर्णय घेतला. असेच काही दिवस गेले आणि त्यांना यूट्यूबला बघता बघता त्यांच्या मैत्रिणीने सांगितलं, म्हणजे त्या ताईंच्या सोबतची एक शेजारची मैत्रीण होती, ती खूप स्वामी सेवा करायची, ती स्वामी सेवेत होती. तिने एकदा म्हणजे सेवा करता करता तिने असंच त्या ताईंना सांगितलं, म्हणजे त्या अनुभव सांगायच्या, सेवा मी ही सेवा केली, त्या सेवा केली असं सांगायच्या. त्या ताईंना वाटलं की माझी जवळची मैत्रीण आहे, मग हिला जर आपल्या मी मनातलं सांगितलं तर काय असते ही नेमकी स्वामी सेवा, तरी आपण तिला विचारून तरी बघूया. म्हणजे जेव्हा त्या ताईंनी त्यांच्या मैत्रिणींना त्यांचं दुःख सांगितलं, त्यांच्या मनातलं सगळ्या काही अडचणी सांगितल्या, तेव्हा त्याच्यावरती त्यांच्या मैत्रिणीने एकच सांगितलं की तू काळजी करू नकोस, तू स्वामींची सेवा कर, नक्कीच तुझ्या अडचणी दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत, कारण स्वामींच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे की तुझे दुःख, तुझे संकट स्वामींच्या सेवेपुढे काहीच नाहीत. त्या ताईंना मग थोडासा धीर मिळाल्यासारखं वाटलं की हा कोणीतरी आहे आपल्या जवळचं की ज्याला आपण मनातलं सांगू शकतो, मनातलं बोलू शकतो, आपल्याला आधार मिळतो असं. तर त्या ताई सांगतात, त्यांच्या मैत्रिणीने सांगितल्याच्या सेवा कर सांगितल्याच्या नंतर मी सेवेला लागले. सुरुवातीला म्हणजे ती मैत्रीण जशी सेवा सांगेल तसे त्या करत गेल्या. नंतर त्या स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केले, तारक मंत्राचं तीर्थ त्या रोज बनवायच्या, अशा सेवा त्यांनी चालू केल्या. आणि घरामध्ये त्या मग त्यांच्या सासूबाईंनाही तारक मंत्राचं तीर्थ द्यायच्या आणि त्यांच्या मिस्टरांनाही द्यायच्या. असं करता करता त्यांच्या सेवेला जवळजवळ 2 ते 3 वर्ष काळ उलटून गेलेला होता, पण तरीही त्यांच्या मिस्टरांमध्ये काहीच अनुभव येत नव्हता. अक्षरशः त्या ताई थकल्या होत्या की मी किती स्वामी सेवा करते पण तरीही मला स्वामींचा अनुभव येत नाहीत, माझ्या मिस्टरांमध्ये मला काहीच बदल दिसत नाही. मग अशा रागवैताग कधी कधी त्या स्वामी सेवा पण सोडून द्यायच्या. पण स्वामी सेवा सोडून दिल्याच्या नंतर स्वप्नात येऊन स्वामी त्यांना संकेत द्यायचे की हीच तुझा विश्वास आहे का, हीच तुझी श्रद्धा आहे का, असं म्हणून काही ना काहीतरी म्हणजे कोणाच्या ना कोणाच्या रूपात येऊन त्यांना जाणीव करून द्यायच्या, तू स्वामी सेवा सोडली आहे. त्या स्वामी सेवा सोडली की ते त्यांच्या मैत्रिणींना सांगायच्या की आता माझे म्हणजे मला शक्यच होत नाही आहे की स्वामी माझी किती परीक्षा घेणार आहेत, मी किती सहन करू. ते ताईंची मैत्रीण फक्त एकच सांगायची की तू करत राहा, आज नाही उद्या तुला तुझा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, कारण तुझे जे प्रारब्धचे भोग होते त्याच्यामुळे तुला त्या गोष्टीला थोडासा उशीर लागतो, तुझी ती इच्छा पूर्ण व्हायला उशीर लागतो, अनुभव यायला उशीर होतो, पण तुझी सेवा कधीच वायाला जाणार नाही हे मी ठामपणे तुला सांगते. का असं म्हणल्याच्या नंतर ताई परत स्वामी सेवेला लागायच्या आणि सेवा करायच्या. त्यांना असं करता करता परत 4 ते 5 वर्ष झाले स्वामी सेवा करण्यामध्ये आणि त्याच्यानंतर त्यांच्या मिस्टरांमध्ये त्यांना हळूहळू बदल दिसायला लागला. बदल काय तर त्यांचे मिस्टरचे त्यांना मारहाण करायचे, त्यांना माघारी बोलायचे, बायको म्हणून त्यांना कधीच जीव लावत नव्हते, प्रेम करत नव्हते. तर ते त्यांना 4 ते 5 वर्षानंतर स्वामी सेवा केल्याच्या नंतर त्यांचे मिस्टर त्यांना हळूहळू जीव लावायला लागले, मारहाण करायचं बंद केलं.
तर त्यांना काही दिवसामध्ये प्रेग्नन्सी राहिली आणि मुलगी झाली. प्रेग्नन्सी राहिली आणि मुलगी झाली. मुलगी झाल्याच्या नंतर त्यांचा संसार थोडासा सुरळीत चालू झाला. पहिला मुलगा तर होताच, दुसरी मुलगी झाली, त्यांचा संसार सुरळीत चालू झाला. सासूबाईंचा त्रास तर कमी होतच नव्हता, इतका काही ना काहीतरी त्या कारणांवरून बोलतच राहायच्या. ताई सांगतात की माझा मुलगा बाहेर शिकायला होता, त्यामुळे त्याला मी मला त्याला भेटायला जायचं होतं, पण माझ्या मिस्टरांना सुट्टी नव्हती. माझे मिस्टर बोलले की तू एकटी जाऊन ये, बसनी एकटी जाऊन ये. त्या त्यांनी ठरवलं बसनी एकटीने जायचं आणि मुलाला भेटायला. तर त्या मुलाला पुरणपोळी खूप आवडत होती. त्या ताई पुरणपोळी घाईघाईमध्ये पुरणपोळी करून मुलाला घेऊन गेल्या आणि ताईंचा म्हणजे ताई ज्या घरात स्वयंपाक बनवायच्या त्यातला काहीसा भाग स्वामींना त्या नैवेद्य म्हणून दाखवायच्या. आणि त्या दिवशी घाईघाईत एवढी पुरणपोळी बनवून सुद्धा त्यांनी फक्त स्वामींसमोर नैवेद्य ठेवला आणि त्या पटकन पटकन निघून गेल्या. कारण बसची वेळ, बसचा टायमिंग त्या त्यांना माहिती होता. त्याच्या अगोदर त्यांना त्या स्टँडवर पोहोचायचं होतं आणि ती जर बस गेली तर नंतर खूप वेळाने बस होती, म्हणून त्या खूप घाई करत होत्या. तर घाईघाईत त्यांनी स्वामींना फक्त नैवेद्य दाखवला, वाढून ठेवला, समोर ठेवला आणि त्या लगेच स्टँडवर गेल्या. स्टँडवर गेल्या तिथे त्यांनी चौकशी कक्षामध्ये चौकशी केली तर त्यांनी सांगितलं की थोडी जी बस आहे ती 10 मिनटं लेट येणार आहे म्हणून. त्या त्यांना खूप आनंद झाला. मनोमन त्यांनी स्वामींना प्रार्थना केली की स्वामी तुम्ही आहेत माझ्यासोबत. आणि योगायोगाने 10 मिनिटांनी ती बस लेटही झाली, बस आली आणि ताई जेव्हा त्या सीटवर बसले तेव्हा त्यांच्या शेजारी एक बाबा बसलेले होते. आणि त्यांच्या मुखामध्ये घरात निघाल्यापासून सतत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा त्या अखंड जप करायच्या. त्या बाबांनी त्यांना विचारलं, जेव्हा ते सीटवर बसलेले होते तेव्हा त्या बाबांनी त्यांना विचारलं की तुम्ही हे स्वामी कोण आहेत आणि तुम्ही कोणाचं नामस्मरण करता आहात? तर त्या ताईंनी सांगितलं की हे माझे दैवत आहेत, की जे माझं सर्व काही आहेत, म्हणजे त्यांनी माझ्या आयुष्याचा पूर्णपणे उद्धार केलेला आहे, त्यांचं मी नामस्मरण करते. तर आणि सकाळी जो अनुभव आला, म्हणजे सकाळी म्हणण्यापेक्षा त्यांना जो चालू चालू गाडीचा जो अनुभव आला की जी बस टायमावर यायची होती ती त्यांना 10 मिनिट लेट मिळाली. तर त्याचा अनुभव त्या बाबांना सांगितला. तर त्या बाबांनी सांगितलं की बस लेट झाली म्हणजे त्यात काय स्वामी करणार होते असं. तर त्या ताईंनी सांगितलं की बाबा तुम्हाला नाही समजणारी स्वामींची लीला काय असते. तर त्या ताई सांगतात की माझ्या आयुष्यामधले म्हणजे तुम्हाला नाही समजणार की स्वामींची लीला काय असते. आणि त्या ताईंनी परत स्वामींचं नामस्मरण करायला सुरुवात केली. ताई सांगतात की असं करता करता त्यांचा स्टॉप जवळ आला. मग त्या जिथं स्टॉपला उतरल्या तिथेच ते बाबासुद्धा उतरले आणि ताईंनी विचारलं की बाबा तुम्ही इथेच राहता का म्हणून. त्या बाबांनी सांगितलं की हो मी इथेच राहतो. आणि ताई त्या निघून गेल्या. निघून गेल्याच्या नाही त्या ताईंचं बोलणं झालं की ते बाबा त्यांना म्हणाले की नैवेद्य हा वाढून ठेवायचा नसतो, नैवेद्य हा दाखवायचा असतो म्हणून. तर त्या ताईंना थोडंसं पुढे गेल्यावरती असं म्हणल्यावर ताई फक्त हसल्या आणि पुढे निघून गेल्या. पुढे निघून गेल्याच्या नंतर ताई थोड्याशा हसल्या. ताईंनी विचार केला की हे बाबा असे मला का बोलले असतील. पुढे गेल्याच्या नंतर त्यांनी मागे वळून पाहिलं आणि त्यांचं बोलणं आठवलं. तर मागे वळून बघताय तर त्यांना ते बाबा दिसतच नव्हते, अदृश्य झालेले होते. तर त्यांना थोडंसं क्लिक झालं की सकाळी सकाळी म्हणजे त्या बाबांनी ताईंना ओळख करून दिली की पुरणपोळी नैवेद्य दाखवायचा असतो, नैवेद्य फक्त वाढून ठेवायचा नसतो असं आणून दिलं. पण ताईंना क्लिकच होत नव्हतं. पण जेव्हा त्या काही पावलं पुढे गेल्या तेव्हा त्यांनी 2 मिनटं शांतपणे विचार करून बाबा असे मला का बोलले असतील विचार केला. तेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये तेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये आलं की हां, सकाळी मी घाईघाईमध्ये स्वामींना पुरणपोळीचा नैवेद्य फक्त वाढून ठेवला होता, दाखवला नाही. आणि हे बाबांना कसं समजलं की मी पुरणपोळी केली होती, नैवेद्य दाखवला होता म्हणून. हे साक्षात स्वामी समर्थ महाराजच माझ्यासोबत सीटवर बसलेले होते आणि त्यांनीच मला ओळख दिली होती. खरंच स्वामींची लीला ही अगाध आहे. खरंच स्वामींच्या सेवेला सीमाच नाही. त्या ताई सांगतात स्वामी माझ्यासोबत पदोपदी पावलोपावली येतात. आणि त्याच्यानंतर मी माझ्या मुलाला भेटले. मुलाला भेटल्याच्या नंतर परत रिटर्न मी घरी यायला लागले आणि घरी यायला लागले तेव्हा मला बस खूप उशिरा मिळाली. मग रात्रीच्या जवळजवळ 12 वाजले होते आणि घरी यायला 12 वाजले होते. आता एवढ्या अंधार रात्रीचं स्टँडवर एकटी स्टँडवरून एकटी घरी जायचं होतं, कारण माझ्या मोबाईलमध्ये माझ्या मिस्टरांना फोन करायला चार्जिंगही नव्हती, फोन पूर्णपणे बंद झालेला होता आणि मिस्टरांचा नंबरही पाठ नव्हता की त्यांच्या फोनवर मी दुसऱ्यांच्या फोनवरून फोन लावेल म्हणून. तर पूर्णपणे अडचणीतच तर एकटीच होते. रात्रीची खूप भीती वाटायची. जेव्हा स्टँडवरून मी घरी चालले तेव्हा चालत चाललेली होती. रस्त्यावरती एकही माणूस नव्हता, ना कुठली दुकानं चालू होती, सगळंपणे शांत, सगळं शांत होतं. अशा अंधारामध्ये खूप भीती वाटत होती पूर्णपणे. म्हणजे स्वामींचं मी अखंड नामस्मरण करत होते की स्वामी तुम्हीच मला वाचवा, तुम्हीच मला घरी व्यवस्थित सोडवा म्हणून. तर त्या ताई सांगतात की असं स्टँडवरून थोडं पुढं आले की तिथे एक ड्रिंक करणाऱ्या मुलांचा ग्रुप दिसला आणि ते खूप मोठ्या मोठ्याने हसत होते, बघत होते, ड्रिंक करत होते. मला खूपच भीती वाटली. माझं पूर्ण घामघाम झाला, अंग पूर्णपणे ओलं झालं होतं की घामाने, की आता मी एकटीच आहे, कसं होणार म्हणून. पण मनामध्ये मुखामध्ये सतत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं अखंड नामस्मरण चालू होतं. स्वामी तुम्हीच मला व्यवस्थित घरी पोहोचवा. कारण 10 ते 15 मिनिटावर स्टँडपासून आमचं घर होतं, तिथून चालत जावं लागायचं आणि एवढ्या रात्रीचे रिक्षाही कुठे मिळत नव्हत्या. त्या ताई सांगतात की पुढे आले आणि ते परत जे ड्रिंक करणारी मुलं होते ती माझ्या मागे आले. मग मी विचार केला की हे मुले माझ्या मागे काय येत आहेत, मागे काय येत आहेत म्हणून. तर मी तशीच पटपट पटपट पुढे निघाले आणि परत मागे वळून बघते ते मुले आपोआप गायब झालेले दिसले मला. तर मी विचार करते की असं का होतंय माझ्यासोबत. असं करता करता माझं घर आलं आणि मी घरात गेले. माझे मिस्टर गॅलरीमध्ये माझी वाटच बघत होते की ही येते का काय असं म्हणून. तर माझे मिस्टर मला घरी गेल्या गेल्याबरोबर बोलले की मला तू फोन का नाही केलास, मी तुला न्यायला आलो असतो म्हणून. तर त्या ताई सांगतात की माझ्या मोबाईलची चार्जिंग संपली होती, माझा फोन स्विच ऑफ झाला होता, मला खूप भीती वाटत होती एकटीला यायला. आणि मी अखंड स्वामींचं नामस्मरण करत करत अगदी घरी पोहोचले. घरी पोहोचल्याबरोबर मी हातपाय धुतले आणि स्वामींच्या समोर गेले आणि स्वामींना नतमस्तक होऊन एक प्रार्थना केली की स्वामी धन्य आहात तुम्ही की मला आज दिवसभरामध्ये एवढे अनुभव दिले आणि व्यवस्थित मला तुम्ही घरी पोहोचलं. तर त्यांचे मिस्टर त्या ताईंना बोलले की तू एकटी नव्हतीस, तुझ्यासोबत 2 पोलीस होते, तू पोलिसांना घेऊन का आली होतीस? ते ताई सांगतात की माझ्यासोबत पोलीस होते, मी कशाला पोलिसांना घेऊन येऊ म्हणून. तर ते दादांनी सांगितलं की खरंच तुला स्वामी घरापर्यंत सोडवायला आलेले होते. त्या ताईंना खरंच डोळ्यात अश्रू राहत नव्हते. इतके म्हणजे स्वामींनी त्या दिवसामध्ये त्या ताईंना इतके अनुभव दिलेले होते की अक्षरशः म्हणजे कोणाच्या ना कोणाच्या तरी रूपामध्ये स्वामी आपलं संरक्षण करत असतात, रक्षण करत असतात. अदृश्य शक्ती आपल्याला जाणवत असते पण ती दिसत नाही, म्हणून आपण स्वामींवरती विश्वास ठेवत नाही की खरंच देव आहे का, स्वामी आहेत का. पण ती अदृश्य शक्तीच आपल्याला अनुभव देत असते, ती फक्त ओळखता आली पाहिजे. तसंच मला स्वामींनी खूप अनुभव दिले, त्यातूनही त्याही संकटातून स्वामींनी मला वाचवलं. त्याच्यानंतर असेच काही दिवस गेले, पण सासूबाईंचा काही त्रास बंद होत नव्हता. सासूबाई एकामागे एक खूप म्हणजे खूप सासरवास करायच्या आणि आता मिस्टर माझं खूप ऐकायला लागलेले होते. मिस्टरमध्ये पूर्णपणे बदल झालेला होता. ते बोलायचे की आई जरी बोलली तरी फक्त ऐकून घेत जा, तिला माघारी बोलत जाऊ नकोस, ती किती दिवसाची आहे आता, असं म्हणून ते सोडून द्यायचे. तर त्या ताईंनी पण विचार केला की म्हणजे सासूबाईंना माघारी बोलायचं किंवा त्यांना असं त्या ज्या बोलतायत त्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं पूर्णपणे सोडून दिलं होतं. कारण आज त्यांचे मिस्टर पूर्णपणे त्यांचं ऐकायला लागलेले होते, त्यांची खूप काळजी करायचे, त्यांना त्यांच्या बायकोची किंमत कळालेली होती. मग ताईंना फक्त एवढंच वाटायचं की आपला नवरा आपल्या पाठीशी आहे, मग सासूबाईंचं मी का मनावर घेऊ. खरंच ह्या म्हणजे त्यांचे मिस्टर पूर्णपणे बदलण्यासाठी या त्यांनी अक्षरशः 4 ते 5 वर्ष पूर्णपणे स्वामी सेवा केलेली होती, तेव्हा त्यांच्यामध्ये हा आमूलाग्र बदल त्यांना दिसला. खरंच ह्या ताईंच्या आयुष्यातले अनुभव ऐकून आपल्या अंगावरती शहारे आल्याशिवाय राहणार नाहीत. कारण कसं ताई सांगतात की हे आलेले माझ्या आयुष्यातले दिव्य अनुभव होते, खरंच दिव्य अनुभव होते. बघा ह्या ताईंचे अनुभव तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आवडले असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुमचेही काही अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुमचे अनुभव मला व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद.